नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहे मोदक. तर आपल्याला हे मोदक बनवायचे गुळाचे. वल्ल खोबरं आपण नारळ फोडून त्याचे मोदक बनवणार आहे बघा. तर आपण हा गूळ किसून घेतला एक वाटीवर आणि एक नारळ फोडून आपण त्याचे तुकडे करून घेतले. आता हा नारळ आपल्याला वाटून घ्यायचा किंवा किसून आणि हा गूळ त्याच्यामध्ये घालून छान पेस्ट अशी परतून घ्यायची एकदम कोरडी होईपर्यंत. आणि आपल्याला बनवायचे उकडीचे मोदक, तर त्याच्यासाठी तांदळाचं पीठ आपल्याला रवा बनवून घ्यायचा त्याचा आणि मग आपल्याला मोदक बनवायचे. त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पण टाकायची चवीपुरती. आताही आपण खोबरं वाटून घेतले, त्याच्यात गूळ टाकला बघा, वेलची टाकली. हे सारण आपलं तयार आहे. याच्यात आपण काजू बदामची पेस्ट पण टाकू शकतो, चारोळे वगैरे. तर आपण फक्त वेलची आणि गूळ टाकून हे छान सारण परतून घेतले. हे परतल्यानंतर आपण तांदळाचे पीठ करणार आहे.
तूप टाकलं, तूप टाकलं, मीठ टाकलं.
आता आपण हे तांदळाचं पीठ उकडून घेतले बघा. त्याच्यामध्ये आपण थोडंसं तूप टाकलं होतं, एक चिमूटभर मीठ टाकलं होतं, चिमूटभर म्हणजे चवीपुरतं. त्याच्यानंतर दूध टाकून ते दुधामध्ये आपण त्याला फेटून घेतलं. या पातेल्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी टाकलं होतं आणि एक एक वाटी भरून आपण त्याच्यात पीठ टाकलं होतं. आणि ते आपला रवा बनवतो तसं बनवून घेतलं एकदम घट्टसर. आणि हे आपलं सारण आहे. आता आपल्याला उकडीचे मोदक करायचे, त्यामुळे साच्यामध्ये घालून त्याचे नुसते मोदकाचा आकार बनवून घ्यायचा. हे झाले आपले मोदक तयार. हे बघा मैत्रिणींनो, आता आपले मोदक बनवून तयार झाले. आता आपण तांदळाची उकड घेऊन हे मोदक बनवले बघा. पीठ आपण छान उकडून घेतलं होतं आणि सारण भरून हे मोदक आपण बनवलेत. हे बघा मैत्रिणींनो, आता आपले मोदक उकडून झालेत. छान उकड त्यांची मी घेतली. पहिले आपण पिठाची पण उकड घेतली होती, पण आपण पुन्हा आपल्या वड्या उकडतो तसं ते चाळणीत ठेवून ते उकडून घेतलेत बघा. तर खायला एकदम टेस्टी आणि सुंदर झालेत. मी बनवलेत बघा, तुम्ही बनवा. आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.